आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी अंबरनाथच्या पूर्व पश्चिम उड्डाण पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळं वाहनांचा वेग मंदावून वाहतूक कोंडी होते हे खड्डे पावसानं उघडीप घेताच येत्या दोन ते तीन दिवसात बुजवले जाणार असल्याची माहिती अंबरनाथ पालिकेचे शहर अभियंता राजेश तडवी यांनी दिली आहे अंबरनाथ पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाण पुलावर मधोमध अनेक ठिकाणी डांबरी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे पावसाळा सुरू झाल्यानंतर हे खड्डे पडले असून सध्या पाऊस सुरूच असल्यानं डांबराने खड्डे भरणं शक्य नाही त्यामुळे पावसानं थोडी उघडीप घेतली की दोन ते तीन दिवसात हे खड्डे बुजवले जातील अशी माहिती अंबरनाथ नगरपालिकेचे शहर अभियंता राजेश तडवी यांनी दिली आहे या संदर्भात वाहतूक विभागाशी संपर्क साधून वाहतूक सुरळीत होईल या दृष्टिकोनातून अर्ध्या अर्ध्या भागामध्ये कॉक पाण्याचा निसरा होण्यासाठी अर्ध्या अर्ध्या भागात कॉन्क्रीट करून खड्डे बुजवण्याचे काम हाती घेण्याचे दोन तीन दिवसात हाती घेण्यात येईल आणि ते पूर्ण करण्यात येणार आहे आणि शहरातही इतर ठिकाणी जे मे मुख्य रस्त्यावरचे जे खड्डे आहे ते बुजवण्याचे काम हाती घेण्यात आलेले आहे आणि काम चालू आहे आणि या खड्ड्यावरती देखरेखसाठी कन्सर्न इंजिनियरला तसे आदेशही देण्यात आलेले आहे नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो